सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठानच्या फिरते वैद्यकीय पथक दवाखान्याचा लोकार्पण सोहळा सावंतवाडी राजवाडा येथे जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडला. हे फिरते वैद्यकीय पथक गावागावात जाऊन रुग्णांना सेवा देणार आहे. मुंबई येथील Yogavidya Pranic Healing Foundation of South Mumbai व सिंधुमित्र सेवा सहयोग प्रतिष्ठान सावंतवाडी संचलित ग्रँडमास्टर चाओ कॉक सुई फिरते वैद्यकीय पथक लोकार्पण सोहळा शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर रोजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सावंतवाडी राजवाडा येथे झाला. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुमित्र सेवा सहयोगचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार ठाकरे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष लवू म्हाडेश्वर, शोभा धामापूरकर, फिरत्या वैद्यकीय पथकाचे प्रमुख दीपक गावकर, अँड्रू फर्नांडिस, माजी नगरसेवक उदय नाईक, प्रमोद गावडे, प्रमोद सावंत, रेलिंग फाउंडेशनचे विवेक दोशी, गुरुप्रसाद राऊळ, संजय लाड आदी उपस्थित होते.
मला असं वाटतं, श्रीमंतजी, ज्या पद्धतीने तुम्ही आणि सगळी मंडळी ह्या सगळ्या प्रक्रियेचा एक भाग होताना जेव्हा दिसतात तेव्हा कुठेतरी असं लक्षात येतं की अजूनही संवेदना जिवंत आहे. या संवेदना जिवंत ठेवणं या सिंधुदुर्गामध्ये फार महत्वाचे आहे. पर्यटन, जागतिक पर्यटन दिवस म्हणून आज जरी असला तरी एक मॅसेज नेहमी या पर्यटनाच्या माझी त्यामध्ये एक पुढचं पाऊल म्हणून मला सांगावं असं वाटतं की तुम्हाला या क्षेत्रांमध्ये, या एवढ्या चांगल्या वातावरणामध्ये आरोग्य पर्यटन या दिशेला सुद्धा येणाऱ्या काळात जाणं गरजेचं आहे. आरोग्याचं पर्यटन हे जर तुम्ही आम्ही गावामध्ये या निसर्गाच्या सानिध्यात जर करू शकलो तर.
त्याच्याबद्दल मी मनापासून सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. अशी सेवा आपल्या माध्यमातून सातत्याने घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी काही वैद्यकीय सेवासुद्धा अधिकच्या झाल्या पाहिजेत आणि ह्याच्यासाठी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर करून आता जवळजवळ दोन वर्ष झाली. ॲम्ब्युलन्स नाही, आपल्या फिरत्या वैद्यकीय पथकाचा त्या ठिकाणी शुभारंभ होतोय. त्याच्याबद्दल मी फाउंडेशनच्या सर्व मेंबर्सचे, आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
आणि मी म्हटलं की तुम्ही ऑलरेडी डॉक्टर बघितलाय काय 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 ड्रायव्हर बघितलाय, त्यांनी म्हटलं सगळं झालेलं आहे आणि ऑलरेडी भरती करून उद्यापासून आपण चालू करतोय, तसंच आपण करतोय. आणि तोच एक सगळ्यात मोठा भाग असतो. आपल्याकडे भरपूर म्हणजे मेडिकल व्हॅन असतील, काय ॲम्ब्युलन्स असतील, पण आम्ही कुठेतरी मागे पडतो, म्हणजे ड्रायव्हर नसेल, काय कुठेतरी सुविधा कुठं गावात पोहोचत नाही. आणि मला शंभर टक्के माहिती आहे कशाला आज इथं उपस्थित पण लोक आहेत, जास्ती संबंधित त्या फाउंडेशनच्या संबंधितच आहे आणि ते एक परिवार आहे, छोटं पण असू दे पण परिवार आहे आणि एकामेकावर काम करून ते काम करतात. आपण बघतो की मागचे दोन वर्षापासून इथं शिवाजी महाराजांचं व्याख्यान असतो आणि साहेब आपण चव्हाण साहेब आपण क्षेत्रामध्ये आणि समाजसेवा क्षेत्रामध्ये आपण भरपूरच चांगलं काम करणारच आहे आणि शंभर टक्के आपलं त्याच्यामध्ये पाठिंबा असेलच आणि मी पण शंभर टक्के मदत करेलच. आणि.
ठिकाणी पुरेशी नाही आणि म्हणून वारंवार त्या ठिकाणी ज्या गावामध्ये डॉक्टर नाही अशी गावं निवडून त्या ठिकाणी म्हणजे रेग्युलर जाणारे डॉक्टर नाही अशा ठिकाणी आपण ही सेवा देण्याचा मानस व्यक्त केला होता. आता महिन्यामधनं एकदा जाणं किंवा वर्षामधनं तीनदा जाणं अशा पद्धतीने सेवा अपेक्षित नव्हती. जसे डॉक्टर जे आहे कमीत कमी दोन दिवसाच्या गॅप नंतर फॉलोअपला बोलवतात, तोच एक कन्सेप्ट डोक्यामध्ये ठेवून त्या प्रत्येक गावामध्ये दर दोन दिवसांनी ही आपले फिरते वैद्यकीय पथक जाणार आहे. आपला सुदैव असा आहे की या फिरते वैद्यकीय पथकासाठी सेवाभावी वृत्तीने अल्पशा मानधनावरती डॉक्टर स्वप्नील परब हे एम डी पर्यंतचं शिक्षण झालेले डॉक्टर त्यांनी आपल्या फिरते वैद्यकीय पथकाची कायमस्वरूपी जबाबदारी स्वीकारलेली आहे. मला याचा आनंद आहे की ते डॉक्टर एम डी झालेले डॉक्टर आता त्या आठ नऊ गावामध्ये आपली सेवा देतील आणि त्यासाठी अद्ययावत जी आपली रुग्ण म्हणजे दवाखाना आहे, फिरता दवाखाना, तो आपल्याला योग विद्या प्राणिक हिलिंग फाउंडेशननी आता उपलब्ध करून दिलेला आहे.
या फिरत्या वैद्यकीय पथकामार्फत दाणोली पंचक्रोशीतील फणसवडे, केसरी, दाणोली गावठण, पारपोली, देवसू, ओवळीये या गावांसह आंबेगाव, कुणकेरी या दुर्गम भागात डॉक्टरांमार्फत रुग्णांची मोफत तपासणी करून औषधे देण्यात येणार आहेत. आठवड्यातून दोन दिवस हा फिरता दवाखाना या गावात जाणार आहे. या फिरत्या वैद्यकीय दवाखान्याच्या गाडीतच रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे. तशी या गाडीत हात धुण्यासाठी बेसिन, रुग्ण तपासणीसाठी बेड, रुग्ण बसण्यासाठी बेंच, औषध विभाग, डॉक्टर व नर्स यांच्यासाठी आसन अशी व्यवस्था आहे. या वैद्यकीय सेवेचा गावातील रुग्णांना मोठा लाभ होणार आहे.